सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल ऐकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला बोरगाव मंजू आवक चार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार था सातशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार सातशे नव्याण्णव रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे एकोणपन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे उमरेड आवक पाचशे साठ क्विंटलची कमीत कमी दर सात हजार था रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा आवक एक हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार सातशे साठ रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे फुलंबरी आवक एकशे त्रेपन्न क्विंटलची कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा आठ हजार शंभर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जै जवान जय किसान